श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला सदोतीसावा श्लोकाचा अभ्यास करणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा, हरी भक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासा अभिमानी. समर्थ माऊली आपल्या अस्तित्वाचं स्वरूप काय आहे, आपण नेमके कोण आहोत हे या श्लोकामधून आपल्याला समजून सांगत आहे. यासाठी समर्थांनी चक्रवाक पक्ष्यांच्या जोडीचं उदाहरण आपल्यासमोर ठेवलेलं आहे. चक्रवाक नावाची जी पक्ष्यांची एक अंडज जात आहे त्यामध्ये मादी आणि नर हे अखंड दिवसभर एकत्र फिरत असतात आणि त्यांना सूर्यप्रकाशामध्ये ते कधीच विलग होऊ शकत नाहीत. पण एकदा असं होतं की नदीच्या किनारी फिरताना नदीच्या एका बाजूला एक पक्षी आणि दुसऱ्या बाजूला दुसरा पक्षी राहतो आणि अचानक सूर्यास्त होऊन अंधकार झाल्यामुळं या दोघांची एकमेकांपासून ताटातूट होते आणि ताटातूट झाल्यामुळं रात्रभर ते बेचैन होऊन, अस्वस्थ होऊन सतत आवाज करत, किंकाळत एकमेकांना शोधण्याचा प्रयत्न करत असतात, पण अंधकारामुळं त्या दोघांची भेट होऊ शकत नाही. आणि शेवटी मग ज्यावेळेला ते व्याकुळ होतात त्यावेळेला त्यांच्या व्याकुळतेपोटी सूर्य त्यांच्या संकटामध्ये उडी घालून त्यांची एकमेकांशी गाठ घालून देतो. असा हा एक प्रकारचा रूपकात्मक कथाच्या अनुषंगाने समर्थ जीव आणि शिव या जोडीचं मर्म आपल्याला समजावून सांगत आहेत. आणि मग ज्या वेळेला त्यांच्या या जोडीचा संयोग होतो, हाच खऱ्या अर्थाने भगवंताचा हरिभक्ताला दिलेल्या सर्वोत्तम देणगीचा हा प्रसाद रूप क्षण. आणि त्यामुळं ती तो क्षण हरिभक्ताचा एक प्रकारे भगवंत आपल्या शिरावरती आपल्या एक प्रकारे आनंदोत्सवाच्या आधाराने साजरा करत असतो. अशा या रामाचा सरळ अर्थ या ओवीतून समर्थांनी आपल्या समोर ठेवलेला आहे. श्रोते हो, कधी आपण आपल्या आयुष्यामध्ये असा विचार केलेला आहे का की मी म्हणजे नेमका कोण आहे? आपल्याला जर कधीही मी म्हणजे कोण हा प्रश्न विचारला तर आपण कदाचित आपलं नाव सांगूत, आपलं वय सांगूत, आपण यांचा मुलगा, आपण इथे राहतो, आपण ही नोकरी करतो, अशा अनेक गोष्टी सांगूत. पण मी म्हणजे नेमका कोण आहे या प्रश्नाचं खरं उत्तर आपण शोधू शकत नाही. आपण बऱ्याचदा बघतो की अंत्ययात्रेला अमुक अमुक व्यक्तींनी देह ठेवला असं आपण सहजपणे बोलून जातो. पण देह ठेवला हे म्हणत असताना इतके वर्ष देहामध्ये जो होता तो त्याला सोडून गेला आणि जो देह नश्वर होता तो तिथंच राहिला. म्हणजे नेमका देहाच्या आतमध्ये जो कोण होता तो त्याला सोडून गेला, तो नेमका कोण आहे याचं उत्तर देहामध्ये असताना आपण कधीच शोधत नाही. आणि परम अर्थ, परमार्थ या शब्दाचा अर्थ तो परमार्थ जाणून घेणं की मी म्हणजे नेमकं कोण आहे, हे संतांनी जाणलं, हे सद्गुरूंनी जाणलं. ज्याला आत्मसाक्षात्कार म्हटलं जातं, ज्याला सेल्फ रिअलायझेशन म्हटलं जातं, ज्याला संत माऊली रामाचं दर्शन अशी साध्या सोप्या शब्दामध्ये आपल्याला जाणीव करून देते, तेच हे आत्मदर्शन, तेच हे रामाचं दर्शन, तोच हा स्वरूप साक्षात्कार की ज्या वेळेला मी म्हणजे नेमका कोण आहे याची आपल्याला पूर्णपणे जाणीव होते. संतांनी हे जाणलं की तू दुसरा तिसरा कोणी नसून तू प्रत्यक्ष राम आहेस, तू प्रत्यक्ष त्या रामाचा अंश आपल्या देहामध्ये घेऊन फिरत आहेस. हे त्यांनी जाणलं आणि आपल्याला वारंवार सांगितलं. आपण त्यांच्या उपासनेमध्ये वाचतो, आपण त्यांच्या पुस्तकांमध्ये वाचतो, प्रवचनांमध्ये वाचतो. अहम ब्रह्मास्मी हा बोध आपण आयुष्यभर वाचत आलेलो आहोत. तत्वमसी देखील आपण ऐकलेलं आहे. पण हे सगळं ऐकूनही आपल्याला त्याचं रिअलायझेशन नाहीये. आपण हे फक्त शब्दाच्या अनुषंगाने जाणतो. जसं एखाद्या रेल्वे स्टेशनवर बसलेला तिकीट देणारा मनुष्य हा लोकांना वेगवेगळ्या गावाची तिकीटं देतो. कित्येकदा त्या गावाच्या अलीकडची पलीकडची स्टेशन कशी आहेत, कुठं उतरायचं, तिथं कसं जायचं हे सगळं सांगतो. पण त्या माणसाला जर विचारलं की तुम्ही जाऊन आला आहात का, तर तो म्हणतो अहो हे तिकीट काउंटर सोडून जाताच येत नाही कधी, मी आपलं इथं बसून तिकीटं देतो. तसं शब्दाच्या अनुषंगाने आपण कितीही वाचलं, प्रवचनांच्या आधारे आपण कितीही समजून घेतलं, पुस्तकांच्या आधाराने आपण अहम ब्रह्मास्मी हा बोध कितीही जाणला, तरी जोपर्यंत त्या सद्गुरूच्या चरणी जाऊन त्यांनी दिलेल्या साधनेमध्ये आपला देह आपण झिजवत नाही तोपर्यंत आपण नेमके कोण आहोत याची आपल्याला जाणीव नाही. आणि मग एखादा रोग असेल तर त्या रोगाची जशी चिन्ह शरीरावरती दिसतात त्याप्रमाणे मी कोण आहे हे मी जाणत नाही याची चिन्ह आपल्या नित्य जीवनामध्ये आपल्याला दिसतात. ती चिन्ह कुठली? आपण चिंतामय आहोत, आपण काळजीयुक्त आहोत, आपण असमाधानामध्ये आहोत, आपण भीतीच्या छायेखाली आहोत, आपण नेमके कोण आहोत याचं रिअलायझेशन नसल्यामुळं ही सगळे या रोगाचे दोष आपल्याला लागलेले आहेत. आणि तिकडं भगवंताची देखील अवस्था काही वेगळी नाही बरं का. तो भगवंत देखील आपल्याला भेटण्यासाठी तितकाच आतुर आहे. तो वेगवेगळ्या वेळेला येऊन आपला दरवाजा खटखटवतोय. रामकृष्ण परमहंस म्हणायचे त्याप्रमाणे त्या प्रत्यक्ष रामकृष्णांना देखील तुमच्या हृदयामध्ये येण्याची खरंच खूप ओढ लागलेली आहे. पण काय करावं, दरवाजा उघडला तर दरवाजाच्या आतमध्ये शिरायला जागाच नाही. खोलीमध्ये इतकं सामान आहे की तो येऊच शकत नाही. तसं हृदयामध्ये या काळजी, समा असमाधान या सगळ्या गोष्टींनी आपण इतके परिपूर्णनी भरलेले आहोत की त्या भगवंताला देखील आपण आत येऊ देत नाही आणि तो भगवंत देखील आतुर झालेला आहे. श्री महाराज याच्यावरती फार सुंदर गोष्ट सांगायचे. ते म्हणायचे, एकदा एक आई सकाळी उठून सोळ्यातल्या स्वयंपाकाला बसली आणि तिचं मूल तानं झोपलेलं. मूल उठलं आणि आईला भेटण्यासाठी म्हणून जातंय, तर लोक मुलाला आईकडे सोडेनात. म्हणाले, अरे तू पारोसा आहेस. मुलगा अगदी धाय मोकलून रडतोय, मला माझ्या आईकडे जायचंय. आईचा देखील जीवाचं पाणी पाणी होतंय की आपल्या मुलाला आपण कधीच जवळ घेऊ, पण ती सोहळ्यामध्ये आणि मुलगा पारोसा, हे जसं यांची जोडी जशी जमू शकत नाही. आणि मग कोणीतरी येतो आणि त्याचे कपडे काढून त्याला जसं एक प्रकारे सोहळ्यामध्ये नेऊन आईकडे देतो आणि मग आई त्याला जवळ घेते, तसा भगवंत हा निर्गुण निराकार सोहळ्यातला, आणि आपण विषयामध्ये, असमाधानामध्ये, काळजीमध्ये, आणि दोघांनाही एकमेकांची भेटायची या चक्रवाक पक्षासारखी खऱ्या अर्थाने ओढ लागलेली आहे, पण भेट होऊ शकत नाही. आणि मग तिथं आपल्या आयुष्यामध्ये मार्तंडासारखा सूर्य येतो. तो कोण बरं? तो दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या जीवनामध्ये आलेला सद्गुरू भेटीचा क्षण, सद्गुरूच्या अनुग्रहाचा क्षण. हा सद्गुरू म्हणजेच खरा सूर्य, ज्ञानाचा सूर्य. तू कोण आहेस हे जाणून देणारा आणि भगवंत कोण आहे हे जाणून देणारा. परमेश्वर आपल्यावरती कृपा करतो म्हणजे नेमकं काय करतो सांगू का? खरी कृपा म्हणजे तीच की जेव्हा परमेश्वर त्याच्या कृपेच्या आधाराने आपल्या जीवनात सक्षम सद्गुरू आपल्याला मिळवून देतो. असा सक्षम सद्गुरू येणं म्हणजे हा जीवनातला खरा सूर्योदय. आणि मग सूर्योदय होता क्षणी अंधकाराचे पटल दूर होतात, अज्ञान दूर होतं, आणि जसं चक्रवाक पक्षी एकमेकांना भेटतात तसे जीव आणि शिव यांचं मिलन होतं. आणि त्यांच्या लक्षात येतं की अरे आपण दोघं वेगळे नाहीच, आपण दोघे जण कधीही विलग होऊ शकत नाही, आपण अतूट आहोत. दासबोधामध्ये समर्थांनी याला उदाहरण देताना गाय आणि वासराचं उदाहरण दिलेलं आहे. हे गाय आणि वासरू दोघांनी खरं एकत्र राहायला पाहिजे, पण गंमत अशी झाली की मायारूपी वाघाने हल्ला केला आणि त्यामुळं गाय आणि वासराची ताटातूट झाली. गाय आणि वासरू दोघंही जीवाच्या आकांताने दूर पळू लागले. हा मायारूपी वाघ त्या वासराला खाण्यासाठी धावू लागला. अशा वेळेला सद्गुरू काठी घेऊन त्या वाघाच्या समोर उभा राहिला आणि वाघाला त्यांनी हाकलून दिलं. आणि मग वाघाला हाकलून देताच जीव आणि शिव म्हणजे गाय आणि वासरूची भेट झाली. असा हा सद्गुरू उडी घालितो संकटी स्वामी तैसा. भगवंत येतो तो या सद्गुरूच्या रूपाने येतो, कुठल्या तरी संताच्या रूपाने येतो, कुठल्या तरी ग्रंथाच्या रूपाने येतो आणि आपल्या जीवनातले अज्ञानाचे हे पटल दूर करतो, हा बुद्धिभेद घडवून आणतो आणि आपल्याला सांगतो, बाळा तूच तो आहेस, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. जीव आणि शिव यांचं मिलन हा जीवनातला खरा आनंदाचा क्षण. आणि हे हरिभक्ताचा हा घाव, त्याचं ही स्तुती, त्याचं हे वर्णन अत्यंत सुंदर अशा रीतीने नगारा दुदुंबी असं वाग वाजवत भगवंत आपल्या भक्ताचा सांभाळ करतो आणि त्याचं संरक्षणाचं हे निशाण आपल्या हृदयावरती फडकवत ठेवतो. असा माझा हा राम, अशा रामाचा मी दास आणि हाच माझा अभिमान. आणि हेच समर्थ माऊलीच्या या दहा श्लोकांचं अतिशय सुंदर असं प्रभू रामचंद्रांच्या सगुण चरित्राच्या अनुषंगाने वर्णन. असा हा राम तुम्ही आपल्या हृदयामध्ये अखंड स्मरावा, हीच सद्गुरूची आपल्या आपल्या जवळ केलेली याचना. जानकी जीवन स्मरण जय जय राम.